राज्यातील आशा आणि गटप्रवर्तकांच्या मागण्यांबाबत बैठक घेऊन शासनानं सकारात्मक निर्णय घेतला होता. मात्र या निर्णयाच्या अंमलबजावणीबाबत शासनानं अजूनही आदेश दिलेले नाहीत. त्यामुळं आक्रमक झालेल्या महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते गटप्रवर्तक संघटनेनं पुन्हा संपाचं हत्यार उपसलंय. मंजूर केलेल्या मागण्यांच्या अंमलबजावणीबाबतचा आदेश शासनानं बारा जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी काढावा, अन्यथा बारा जानेवारीपासून राज्यातील सर्व आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक राज्यव्यापी बेमुदत संपावर जातील असा इशारा आशा आणि गटप्रवर्तक संघटनेनं दिलाय. त्याची सुरुवात म्हणून आजपासून ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकण्यात आलाय.
आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी अठरा ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर या कालावधीत राज्यव्यापी संप पुकारला होता. या संपाच्या काळात आरोग्यमंत्री, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीत बैठक झाली होती. त्यामध्ये आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना दिवाळी भेट दोन हजार रुपये दिवाळीपूर्वी देऊ, आशा स्वयंसेविकांच्या मोबदल्यात सात हजारांची वाढ करू, गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात सहा हजार दोनशे रुपयांची वाढ, आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी संपकाळातील कामकाज पूर्ण केल्यावर त्यांना संपकाळातील मोबदला देऊ असं आश्वासन राज्य शासनानं दिलं होतं. त्यानंतर संप स्थगित करण्यात आला होता. त्यानंतर दहा नोव्हेंबरपासून राज्यातील आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी दैनंदिन कामकाजाला सुरुवात केली. मात्र या बैठकीला दीड महिना होऊनही या निर्णयाची अंमलबजावणी करण्याकडे राज्य शासन चालढकल करत आहे. त्यामुळे राज्यभरातील आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी आजपासून सर्व ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकलाय. येत्या दोन आठवड्यात शासनानं याबाबतचे आदेश काढले नाहीत तर बारा जानेवारीपासून आशा स्वयंसेविका राज्यव्यापी बेमुदत संपावर जातील असा इशारा संघटनेनं दिलाय. संघटनेच्या संपामुळे आभा कार्ड काढणं, गोल्डन कार्ड काढणं, पी एम एम व्ही वायचे फॉर्म ऑनलाईन भरणं अशी कामं ठप्प होणार आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांपाठोपाठ आता आशा सेविकांनीही संपाचं हत्यार उपसल्यामुळं राज्य सरकारची कोंडी होण्याची शक्यता आहे.